इथं मिळणारी सकाळपासनं म्हणजे सूर्योदयापासनं ते सूर्यास्तापर्यंत जी काही वागणूक मला इथं मिळाली त्यावेळेला ते उत्कृष्ट होती. सकाळी चहा, नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळची चहा, रात्रीचं जेवण हे वेळेवर होत होतं आणि ज्याला आपण टेस्टी म्हणू अशा प्रकारचं भोजन आम्हाला अद्यापही मिळतं आणि आत्ताही मिळतं. पहिल्या खेपेला ज्यावेळेला मी उभं राहू शकत नव्हतो, पण आता 15 ते 20 मिनटं मी उभं राहू शकतो स्वतःच्या हिमतीवरती. आजूबाजूला माणसं असतात, पण एकंदरीत मी स्वतः उभं राहू शकतो. एवढी एक प्रगती झालेली आहे आणि काही दिवसामध्ये चालायचं जी मला अत्यंत आवश्यकता आहे ती मी पूर्ण करू शकेल असा आत्मविश्वास आहे. यांचं पाठबळ मला आहे आणि मला वाटतं मी ते पूर्ण करू शकेल. मॅडम स्वतः आणि यांचा जो स्टाफ आहे तो आपुलकीनं आमच्याशी बोलत असतो, आपुलकीनं चौकशी करत असतो आणि कुठेही काही आम्हाला जाणवतं का आपल्याला बरं वाटत नाही आहे वगैरे, तर ताबडतोब दखल घेऊन त्याची अंमलबजावणी करण्यात येते. एकंदरीत आम्ही जेवढे काही स्टाफ आहोत इथं अत्यंत आनंदित आणि मजेत आहोत.